शाळेत शिकवायला शिक्षक नसल्याने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बाभुळगाव येथील विद्यार्थ्यांनी शालेय व्यवस्थापन समितीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात ठिय्या देत शाळा भरवली. शिक्षकांची रिक्त पदे भरवण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पाथरी तालुक्यातील बाभुळगाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवी अशी शाळा असून पटसंख्येवर 310 विद्यार्थी आहेत. तसेच सध्या कार्यरत शिक्षक फक्त 5च आहेत. इयत्ता तिसरी व सातवी या वर्गाच्या प्रत्येकी 2 तुकड्या कार्यरत आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या विद्यार्थी संख्येमागे शिक्षकांअभावी 4 वर्गांना शिकवण्यास शिक्षक नाहीत. त्यामध्ये प्राथमिक शिक्षकांचे 4 व पदवीधर शिक्षकांचे 2 असे एकूण 6 पदे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे तात्काळ रिक्त पदे भरण्याची मागणी शालेय व्यवस्थापन समितीने केली आहे. शालेय व्यवस्थापन समितीने यापूर्वी देखील रिक्त शिक्षक पदे भरवण्यासाठी सोमवार 24 जून रोजी जिल्हा परिषदेस रिक्त पदे भरण्यासाठी अर्ज केला होता. तसेच 31 मे रोजी ग्रामपंचायत कार्यालयाने याबाबत ठराव घेतला आहे. त्यावर कार्यवाही न झाल्यामुळे आज शुक्रवार 28 जून रोजी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांची जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकार्यालयाच्या दालनात शाळा भरवली.
गायत्री पाराजी गिराम, वर्ग सातवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बाभळगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आम्हाला शिक्षक पाहिजेत म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. इथं 80-90 लेकरं शिक्षण बुडवून इथं आम्ही आलेलो आहोत. ह्या स्टाफला आमची अशी विनंती आहे, आम्हाला शिक्षक द्या. आम्ही शिक्षक दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाहीत.
माझं नाव ममता बालासाहेब गिराम. मी इयत्ता चौथी शिकते. माझी शाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बाभळगाव. माझ्या वर्गाला इंग्रजी शिकवण्यासाठी एकही शिक्षक नाही. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की आमच्या शाळेला 5 किंवा 6 शिक्षक द्या.
मी अनंता कांबळे, राहणार बाभळगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. पालक आहे मी. बाभळगाव हे पाथरी तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे. त्या बाभळगावच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या 310 आहे. परंतु गेल्या 2 वर्षापासून बाभळगाव येथील शाळेमध्ये शिक्षकांच्या अभावी विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. एवढ्या मोठ्या शाळेमध्ये 110 पटसंख्या असताना फक्त 5 शिक्षक आणि एक मुख्याध्यापक असेच कार्यरत आहे. शाळेतील 4 प्राथमिक आणि 2 पदवीधर अशा जागा शिक्षकांच्या रिक्त आहेत. म्हणून त्या मागणीसाठी 2 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत, संघर्ष करत आहोत. वारंवार त्या ठिकाणी कार्यालयाला शिक्षण तालुका अधिकारी यांच्या कार्यालयातसुद्धा आम्ही या ठिकाणी संघर्ष केला, परंतु कायमस्वरूपी या शाळेमध्ये काही शिक्षक त्या ठिकाणी मिळत नाहीत. म्हणून आज पूर्ण शाळेतील त्या ठिकाणी विद्यार्थी घेऊन आम्ही सर्व पालक, सर्व शाळेतील टीम या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. कमीत कमी 80 ते 90 विद्यार्थी आम्ही या ठिकाणी घेऊन आलो. आम्ही की आमच्या शाळेमध्ये 4 प्राथमिक आणि 2 पदवीधर असे शिक्षक उपलब्ध करून द्यावे म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही या ठिकाणी निवेदन याच्या अगोदर दिलेलं आहे. परंतु आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय, आम्हाला पत्र मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून जाणार या ठिकाणी नाही. उपशिक्षणाधिकारी त्या ठिकाणी बोलले, परंतु काही समाधानकारक चर्चा आमची झालेली नाही. जोपर्यंत साहेब येऊन आम्हाला पत्र देत नाहीत तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही त्या ठिकाणी जाणार नाही.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.